नाही आलेलो आहे. आपण आलेलो आहे गमतीचा विषय, सिनेमा हा एंटरटेनमेंटचा विषय असतो आणि मला मुळात तुम्हाला हेच सांगायचं आहे की आम्ही एंटरटेनमेंटच करतोय. आमचं काम आहे मनोरंजन करणं, पण मनोरंजन करता करता, हसता खेळता किंवा तुम्हाला एक ॲडव्हेंचरस काहीतरी दाखवता जर आपण एक चांगला संदेश, एक चांगला बोध समाजाला देऊ शकलो तर तोच आमचा मूळ हेतू आहे. आमचा हेतू हा आहे की आमचा प्रेक्षक हा हसला पण पाहिजे, त्याला काहीतरी ॲडव्हेंचरस थ्रिलिंग पण वाटलं पाहिजे आणि त्याला त्यासोबतच त्याला असं त्याच्यामधला एक संदेश पण मिळाला पाहिजे. तर खूप चांगलं संगीत आहे जे माझ्या मित्रांनी दिलेलं आहे, सुमेध मिर्जी हा माझा मित्र आहे, हा म्युझिक डायरेक्टर आहे, संगीतकार आहे चित्रपटाचा. मी स्वतः या चित्रपटाचा लेखक आहे आणि मुख्य अभिनेता आहे. माझं नाव गौरव उपासनी, माझा भाऊ अजिंक्य उपासनी हा दिग्दर्शक आहे आणि ही माझ्या चित्रपटाची नायिका आहे संपदा गायकवाड. तर तुम्हाला दिसत असेल की एक खूप सुंदर मुलगी आहे जी खूप चांगली म्हणजे गुणी पण आहे, हुशार पण आहे. आता ती लाजत असेल पण ती खरंच सुंदर दिसते आज आणि मला खरंच तिचं कौतुक वाटतंय कारण ती एवढी लहान आहे वयाने तरी पण तिने इतकं चांगलं काम केलेलं आहे या चित्रपटामध्ये. आणि आणखीन पण चांगले कलाकार आहेत, तुम्हाला इथे सँडी दिसतच असतील. थोडक्यात सिनेमाचा विषय हा तरुण पिढीचा विषय. आजच्या काळामध्ये कुठेतरी तरुण पिढीसाठी म्हणजे 18 ते 35, 18 ते 40 या वयोगटासाठी मराठी चित्रपटांमध्ये जास्त कॉन्टेंट बनत नाहीये, कुठेतरी एंटरटेनमेंट कॉन्टेंटचा अभाव आहे. त्यामुळे आज आपण पाहतो की दक्षिण भारतीय चित्रपट किंवा बॉलिवूडचे चित्रपट किंवा हॉलिवूडचे चित्रपट हे महाराष्ट्रामध्ये जास्त कमाई करतात, स्पेशली जेव्हा आपण तरुण वर्गाची गोष्ट करतो. आजचे सगळे कॉलेजची मुलं, तुमचे जे मुलं आज कॉलेजमध्ये जात असतील ते हट्ट करत असतील की आम्ही बॅटमॅन पाहतो, सुपरमॅन पाहतो किंवा साऊथचा कल्की वगैरे पाहतो. तर आमचा हेतू मुळात हा आहे की आम्हाला तरुण पिढीपर्यंत मराठी सिनेमा पोहोचवायचा, आम्हाला तरुण पिढीसाठी ग्लॅमरस बनवायचा आहे सिनेमा. त्यामुळे आज आम्ही एवढं नटून थटून इथे आलेलो आहे तुमच्यासमोर आणि आमचा मुळात हेतू हाच आहे की सर्व वयोगटातल्या लोकांना आवडला पाहिजे. सिनेमाचा विषय थोडा वेगळा आहे, जॉब स्कॅम्सवर आहे. माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर माझं कॅरेक्टरचं नाव आहे जनक सिंग. अमराठी कॅरेक्टर करतोय मी. मुळात मी ॲक्च्युली मराठी आहे, खऱ्या आयुष्यात मी महाराष्ट्रीयनच आहे, इथे पुण्यातच राहिलेलो आहे आणि म्हणूनच मला भामा कुक्षी रेफरन्स देता आला. जसं मला सुजाता मस्तानीचा पण रेफरन्स देता येतो, मला कोथरूडचा बाकरवडीचा पण रेफरन्स देता येतो, कारण मी पुण्यातच वाढलोय. पण मी मुळात अमराठी कॅरेक्टर का करतोय, स्वतः मराठी असून, त्याचं कारण असं आहे की एका अमराठी माणसाच्या दृष्टिकोनातनं मी मराठी समाजाकडे पाहतो. जेव्हा आपण थ्री इडियट्स सारखा सिनेमा पाहतो तेव्हा रँचोच्या दृष्टिकोनातनं आपण सगळ्या एज्युकेशन सिस्टमकडे पाहतो, मुन्नाभाईच्या दृष्टिकोनातनं आपण मेडिकल कम्युनिटीकडे पाहतो. तसंच या सिनेमामध्ये पहिल्यांदा असा प्रयोग करण्यात आला की अमराठी माणूस जो पॉझिटिव्ह कॅरेक्टर करतो त्याच्या दृष्टिकोनातनं आपण मराठी लोकांकडे पाहतो. आता माझं कॅरेक्टर जे आहे जनक सिंग, ते मुळात एक छोटंसं कॅफेचा बिझनेस करत असतो तो आणि त्याच्यासोबत एक मुलगा असतो, तो मराठी असतो आणि ते एकत्र पार्टनर असतात. आणि ही जी असते ही संपदा जे कॅरेक्टर करते त्या कॅरेक्टरचं नाव आहे नेहा. तुम्हाला सांगेल पण तिच्या आणि माझ्या कॅरेक्टरचे मतभेद असतात कारण ती जॉब ओरिएंटेड असते आणि मी बिझनेस ओरिएंटेड असते. तर हे तरुण पिढीचं एक जी आज आपण म्हणतो की गुजराती कम्युनिटीमध्ये, मारवाडी कम्युनिटीमध्ये बिझनेस कल्चर आहे, पंजाबी कम्युनिटीमध्ये बिझनेस कल्चर आहे, ते महाराष्ट्रात काय आहे? आज आपल्याकडे पण खूप मोठे मोठे उद्योजक झालेले आहेत. आपल्याकडे सचिन तेंडुलकर, लता मंगेशकर सारखे ग्रेट लोक आहेत, बाकी पण चितळे आहेतच, किर्लोस्कर आहेतच. मग आजच्या तरुण वर्गाने जे आज कॉलेजमधले मुलं आहेत किंवा जे कॉलेजमधून पास झालेले आहेत 24-25 वर्षाचे, हिच्या एज ग्रुपचे, त्यांना जर बिझनेस करायचा असेल तर आपल्यासारख्या जे वडीलधारी माणसं आहेत, जे अनुभवी माणसं आहेत, त्यांनी त्यांना पाठिंबा द्यायला हवा. त्यांच्या मित्रांनी, त्यांच्या परिवारातल्या लोकांनी त्यांना पाठिंबा द्यायला हवा. दुसरा एक मुद्दा जो आम्ही कव्हर केला याच्यामध्ये नोकरी घोटाळे. नोकरी घोटाळे जे आज आता नीट स्कॅम झाला तुम्हाला माहितीच आहे, त्या व्यतिरिक्त IAS related जे स्कॅम्स होत आहेत, तर स्कॅम्स प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये तरुण वर्ग कुठेतरी अडकतो. एक सेकंड,
याबद्दलच मी आणखी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला कदाचित कल्पना असेल की एक एप्रिल महिन्यामध्ये, मार्च एप्रिल महिन्यामध्ये कंबोडियाचा स्कॅम उघडकीला आला होता, ज्यात इथले भारतातले तरुण जे होते त्यांना एक आमिष दाखवलं गेलं इंटरनॅशनल जॉब स्कॅमचा, आणि त्यासाठी मग त्यांना कंबोडियामध्ये ते पोहोचले आणि नंतर त्यांना किडनॅप करून त्यांना कोंडून त्यांच्याकडनं सायबर क्राईम करवलं गेलं. तर अशा घटना होत आहेत आणि AIच्या वाढ, तंत्रज्ञ AI आल्यापासून त्याचा गैरवापर पण खूप सुरू झालेला आहे आणि अशा प्रकारे स्कॅम्स खूप वाढलेले आहेत. त्यात तरुण पिढीचा जो कल आहे आजचा तो असा आहे की स्कॅम 1992 असो, स्कॅम 2001 असो, फर्जी असो, अशा प्रकारच्या गोष्टींकडे तरुण पिढी जी आहे ती आकर्षित होते आणि त्या प्रकारच्या गोष्टीला लक्षात घेऊन पण आम्ही केलं आहे. एकंदरीत या चित्रपटाचं जे सादरीकरण आहे, चित्रीकरण जे आहे ते इतकं छान आहे आणि इतकं उत्कृष्ट आहे आणि मी खूप अभिमानाने सांगू शकतो की आपल्याला खूप ठिकाणी हे कळतं. लोक असं बोलतात की आम्ही साऊथची माणसं घेतली आहेत आमच्या क्रूमध्ये, साऊथची टीम आहे, साऊथची टीम आहे, पण आमच्या फिल्ममध्ये साऊथची टीम नाही आहे. सगळे मराठमोळे तंत्रज्ञ आहेत, सगळे मराठी कलाकार आहेत. पण चित्रपटाचा जो दर्जा आहे, त्याचं संगीत असो, त्याचं छायांकन असो, त्याचं संकलन असो, ओव्हरऑल त्याचं पॅकेजिंग जे आहे ते कोणापेक्षाही कमी नाही आहे. आणि तुम्ही ट्रेलर बघाल, टीजर बघाल, गाणी बघाल तर तुम्हाला हे जाणवेल. आमच्या ट्रेलरला आतापर्यंत जवळजवळ 7,000 लाईक्स आले आहेत युट्यूबवर, फक्त 3 लाख व्ह्यूजसाठी. त्यात इंस्टाग्रामवर जवळजवळ 20,000च्या वर लाईक्स आलेले आहेत. त्यामुळे आमच्या ट्रेलरला आणि टीजरला खूप उद्दंड प्रतिसाद आहे. ही एक खूप आम्हाला वाटतं अभिमानाची गोष्ट आहे.
आता आपण वळूया ग्लॅमर क्वेश्चनकडे. म्हणजे थोडक्यात आपल्या तुमची जी नायिका आहे ती लाजते आहे, पण ठीक आहे, म्हणजे आता तीन मुलांचं बोलणं ऐकून तुम्ही पण बोर झाले असाल, तर आपण आता हिचं बोलणं ऐकूया, ती काय बोलते ते समजून घेऊ.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर तुम्हाला आता ऑलरेडी या लोकांनी सांगितलेलं आहे की नेमकं बॅकग्राऊंड काय आहे मूवीचं. तर सर्वप्रथम मी अजिंक्य आणि
हां, चालू.
तर सर्वप्रथम मी अजिंक्य आणि गौरवचं खूप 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 आभार मानेन, कारण की त्यांनी मला या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी दिली. असं जसं ते म्हणाले की मला कधी वाटलं नव्हतं की मी इतक्या लवकर कुठल्या तरी चित्रपटामध्ये लीड रोल किंवा कुठल्या तरी चित्रपटाच्या पोस्टरवरती असेल. सो खरंच thank you अजिंक्य आणि गौरव. चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर जसं ह्याने तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की मी नेहा या नावाचं पात्र साकारते. तर नेहा जी आहे ती जसं तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलंच असेल की थोडीशी अग्रेसिव्ह आहे, थोडीशी भांडकुदळ वाटते, पण तिचा हेतू जो आहे तो तसा आहे असा नाही आहे. की तिचं असं आहे की तिला नीट बोलताच येत नाही, म्हणजे तिला तिचं समजवणं जे आहे ते थोडंसं वेगळ्याच पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे ते तुम्हाला तसं वाटतं. तिची जे फॅमिली बॅकग्राऊंड आहे, म्हणजे तिचे जे वडील आहेत ते सरकारी नोकरीमध्ये असल्यामुळे तिचं माइंडसेटच असं आहे की नेहमी व्यवसायापेक्षा नेहमी नोकरीच बरी, कारण की तिला माहिती आहे की नोकरीचे पर्क्स काय आहेत. ती अशा मताची असल्यामुळे तिचं जे तिच्या प्रियकरावरती हे सगळं लादणं आहे ते या तुम्हाला सिनेमामधून थोडंसं पाहायला मिळेल. आणि या सगळ्यामुळे माझ्या प्रियकराचा बिझनेस पार्टनर याच्याशी खुन्नस असणं तर साहजिकच आहे, कारण की दोघे मिळून बिझनेस वगैरे. सो असा जे आहे ते या कॅरेक्टरचं बॅकग्राऊंड आहे. आणि चित्रपटाचं संगीत ॲक्च्युली मला खूप आवडलं, म्हणजे मी खूप नंतर पाहिलं गाणे वगैरे, तर त्याचा जो दर्जा त्यांनी दिलेला आहे की गाण्यांमुळे आणि त्याच्या म्युझिकमुळे जे आम्ही केलेले काही जी काही पात्र आहेत त्यांचा जो उठाव आला आहे ना ते अतिशय म्हणजे बघण्याइतकं आहे. मी तरी इतकं पाहिलं नाही आहे मराठीमध्ये की असा कुठला प्रयोग कधी झालेला आहे. थ्रिलर चित्रपट मराठीमध्ये झालेले आहेत, पण हा जो आहे हा विषय पण नवीन आहे आणि ह्याच्यामध्ये जे चेहरे तर नवीन आहेतच, पण जे एक प्रकारचं जे BGM आहे आणि त्यांचं जे काही बॅकग्राऊंड आहे ते अतिशय युनिक आहे आणि जे काय म्हणतो की आपल्या तरुण पिढीने खरंच बघण्यासारखं आहे. मी स्वतः म्हणजे माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये स्वतः लोक जॉब स्कॅम्समध्ये म्हणजे त्यांचे बळी झालेले आहेत. सो हा जो विषय आहे तो नक्कीच सध्या खूप सळसळता विषय आहे. सो नक्की बघा.
आता आपण वळूया आपल्या फिल्मच्या म्युझिक डायरेक्टरकडे, कारण शेवटी कुठेतरी आपण म्हटलं की जसं चित्र हे सिनेमाचं एक शरीर असतं, तसंच जे संगीत असतं तो सिनेमाचा आत्मा असतो आणि आत्मा नसेल तर मग शरीराला काही अर्थ नाही, जे ते एक निर्जीव शरीर होऊन जातं. त्यामुळे आम्ही खूप खूप आभार मानतो. मी, अजिंक्य आणि संपदा. सुमेध मिर्जी हा माझा जुना मित्र आहे. ऑलमोस्ट 5-6 वर्ष झाले आमची मैत्री आहे आणि त्यांनी खूपच उत्कृष्ट संगीत या सिनेमाला दिलेलं आहे.
आता आमचा एक सहकलाकार आलेला आहे. त्यांनी लेट एंट्री मारली आहे, फॅशनेबली लेट, फॅशनेबल दिसतोय तो छान. तो स्टार आहे खरा या सिनेमाचा, कारण तो सर्वात लेट आलेला आहे. आम्ही पंक्च्युअलिटीचे, आम्ही अक्षय कुमार होतो, सलमान खान आहे. त्यामुळे ये बाबा ये. हा, तुम्हाला लक्षात आलं असेल की तो नटून थटून आला, मेकअप करून आला म्हणून तो उशिरा आला. तर ठीक आहे, बस झालं, खूप झाले, टोमणे मारले मी त्याला पुढे. आता मी याच्याकडे वळतो. अजिंक्य आणि सुमेध आता बोलतील, मग तो सर्वात शेवटी बोलेल.
तुम्हाला एक वेगळं दृष्टिकोन भेटेल चित्रपटाबद्दल. संगीत देताना यांनी काय विचार केला होता त्याबद्दल आता सांगेल.
नमस्कार, माझं नाव सुमेध मिर्जी आणि मी संगीतकार आहे या मूवीचा. आणि जस्ट गेल्या वर्षी सुरू करायचं म्हणजे गेल्या वर्षी गौरव आणि अजिंक्य माझ्याकडे आले हे आयडिया घेऊन, त्यांचं स्क्रिप्ट घेऊन आणि बसून डिस्कस केलं. मला तिथंच जाणवलं की काहीतरी जरा वेगळं आहे, जे मराठीमध्ये कंटेंट नाही आहे असं. It's not typical romance or action, तसं पण नाही आहे, थ्रिलर आहे आणि वेगळ्या टाईप्स आहे, जॉब स्कॅमबद्दल. आणि जेव्हा मी बसून फुल मूवी डिस्कस केलं तेव्हाच मी काइंड ऑफ डिसाईड केला होता की याला आता एक सिन्स टार्गेट यंग ऑडियन्स आहे तर त्याच्या हिशोबाने एक ट्रीटमेंटमध्ये, साऊंडच्या ट्रीटमेंटमध्ये, म्युझिकच्या ट्रीटमेंटमध्ये काहीतरी एक्सपेरिमेंट केली पाहिजे. तर मी त्या हिशोबाने एक्सपेरिमेंट केलं आहे. जसं संपदा बोलली तशी जरा युनिक आयडियाज मी इम्प्लिमेंट केल्या आहेत, खूप मॉडर्न, सो that मी आजच्या मराठी युथ बरोबर कनेक्ट करू शकेन. जसं तसं मी एक्सपेरिमेंट करून 3 गाणी आहेत त्या मूवीमध्ये, तिन्ही अगदी वेगळ्या आहेत, एकापेक्षा एक नाही आहेत. आणि मी स्वतः गिटारिस्ट असल्यामुळे अरेंजमेंट ओव्हरऑल बॅकग्राऊंड स्कोअरचा मूवीचा खूपच युनिक पद्धतीने केलं, जे मराठीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही, ऐकायला मिळणार नाही. ओके, सो मी म्हणेन मूवी बघा. 3 गाणी आहेत, आता लवकरच टीम माझी रिलीज करणार आहे, त्याचं गाणी पण रिलीज करणार.
गाणं रिलीज झालंय आज,
एक गाणं आज रिलीज झालंय आणि बाकीचे गाणी I guess बाकीची गाणी पण रिलीज होतातच आहेत एक वीकमध्ये.
येणार येणार.
तर स्पॉटीफायवरती सगळे ऑडिओ स्ट्रीम्सवरती रिलीज होत आहे, तर ते सगळे प्लीज चेक करा. आणि बॅकग्राऊंड स्कोअर पण जे मी डिझाईन केलं आहे खूप वेगळं आहे, तुम्हाला मूवी बघताना ते जाणवलंच. Will keep you grounded to the movie. I will give the mic to my friend Ajinkya.
मी थोडा आणखीन ऍड करेन. सहसा आपण रॉक जॉनर जे आहे ते मराठीमध्ये फार कमी आहे. आपल्याकडे एकंदरीत ट्रेंड जो आहे तो मराठमोळ्या संगीताचा, शास्त्रीय संगीत असतं किंवा folk असतं, त्याचा जास्त वापर केला जातो.
Correct,
पण रॉक म्युझिक जे आहे त्याचं ते सुद्धा या प्रकारचं रॉक म्युझिक जे आहे ते आपल्याला मराठीमध्ये खूप कमी आढळतं. कदाचित यापूर्वी अवधूत गुप्ते सरांनी त्याचा वापर केलेला आहे, पण हे जे आहे हे अतिशय जोरदार म्युझिक आहे.
हे जास्त पॉवरफुल आहे.
हे जोरदार आहे हे कसं समजेल जोपर्यंत बघत नाही?
तुम्ही फक्त ट्रेलर बघितला तरी सुद्धा तुम्हाला कळून जाईल. तुम्हाला लगेचच लवकरच दाखवतो मी.
ट्रेलर आम्ही दाखवू तुम्हाला आता.
फक्त आमचा जो न्यू एंट्री आहे इथे, आमचा कलाकार वैभव म्हणून, त्याला पण त्याच्या पात्राबद्दल बोलून मग लगेच तुम्हाला टीजर, ट्रेलर आणि गाणी दाखवून.
हॅलो, माझं नाव वैभव रणदिवे. ही माझी पहिलीच मराठी फीचर फिल्म आहे जी रिलीज होतीये आणि त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतोय आता. समीर हे पात्र या फिल्ममध्ये मी प्ले करतोय, जे एक मराठी कॅरेक्टर आहे आणि त्याच्या वडिलांचं शेतकरी, वडील त्याचे शेतकरी होते आणि ते शेतकरी वडील जेव्हा त्यांची जमीन विकतात आणि त्याच जमिनीवर तयार झालेल्या कंपनीमध्ये तो कामाला जेव्हा लागतो तेव्हा त्याचा इगो खूप जास्त हर्ट होतो आणि त्याला एक ही अशी एक बॅक स्टोरी आहे ज्याच्यामधून त्याला वाटतं की आपण उद्योजकच व्हायला पाहिजे. आणि त्यानंतर त्याला जे ओव्हरऑल आजूबाजूने फेस केलं जातं, तो जे फेस करतो की या कम्युनिटीमध्ये किंवा ओव्हरऑल त्याच्यावर जे काही बिंबवलं गेलंय की मराठी माणूस उद्योजक बनू शकत नाही, त्या सगळ्या गोष्टींमध्ये तो त्याची एक कुचंबणा होत असते. त्या ह्याच्यामध्ये तो स्वतःचे रिलेशन्स आणि सगळ्याच गोष्टी खूप छान प्रकारे जपण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो एक खचत असतो. आणि त्या दरम्यान त्याला एक त्याचा जनक सिंग नावाचा एक मित्र मिळतो जो त्याच्या सोबत असतो आणि पुढे काय होतं फिल्ममध्ये हे आपण बघूच शकतो.
चित्रपटाचं टायटल हे का ठेवलं होतं नॉन महाराष्ट्र? का शोधलं?
येस, चित्रपटाचं टायटल 'श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन'. तुम्हाला श्रीयुत म्हटल्यावर मला खात्री आहे तुम्हाला श्रीयुत गंगाधर टिपरे हे आठवत असेल आणि ते ॲक्च्युली आमच्या आवडीचं सिरियल होतं. तर श्रीयुत म्हणजे अर्थातच मिस्टर, मिस्टर नॉन महाराष्ट्रीयन जर आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याचं कारण असं आहे की जसं मी मगाशी सांगितलं की एका नॉन महाराष्ट्रीयन माणसाच्या दृष्टिकोनातनं आपण मराठी समाजाकडे पाहतो. पहिल्यांदाच असं कदाचित मराठी सिनेमाच्या इतिहासात जे मला माहिती आहे त्याप्रमाणे, कदाचित मी अज्ञानी असेल या बाबतीत, की एका अमराठी माणसाचा मुख्य रोल आहे, लीड रोल आहे आणि त्याच्या दृष्टिकोनातनं आपण मराठी समाजाकडे पाहतो. त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे सिनेमामध्ये, तो अजून रिव्हील नाही केला आहे पण मी इथे सांगतो. तो हिंदीमध्ये म्हणतो की मुझे आपकी कम्युनिटी की, म्हणजे अर्थात मराठी कम्युनिटी च्याबद्दल तो बोलत असतो, मुझे आपकी कम्युनिटी की 10,000 बातें अच्छी लगती, लेकिन ये एक ही बात मुझे खटकती है की आप लोगों में गुरूर क्यों नहीं? आपल्यामध्ये घमंड असणं खूप गरजेचं आहे आणि हा वाईट अर्थाने नाही म्हणत आहे की आपण सुपिरियर आहोत आणि बाकीचे आपल्यापेक्षा कमी आहेत असं नाही. पण आणखीन एक डायलॉग त्याच पात्राचा, म्हणजे माझ्या पात्राचा जनक सिंगचा आहे की जिस भूमि पर छत्रपती शिवाजी महाराज का जन्म हुआ उस भूमि को तो अधिकार है घमंड करने का. हा आमचा हा माझा, हे माझे विचार आहेत फिल्ममध्ये की तो जेव्हा म्हणतो की अरे तुम्ही का आपापसात भांडता, तुम्ही का आपापसात मतभेद करता, का उगाच राजकारण करता, तुम्ही सर्वात मोठ्या शिवछत्रपतींच्या राज्यात तुम्ही जन्माला आलेले आहात, तुम्ही बाजीरावांच्या राज्यात जन्माला आलेले आहात, तुम्ही संभाजी महाराजांच्या राज्यात जन्माला आलेले आहात, तुमच्याकडे एक एक असे वीर योद्धा आहेत, म्हणजे तुमच्यामध्ये जन्मतःच ते शौर्य आहे, तुमच्यामध्ये जन्मतःच ते सद्गुण आहे. किती संतांची मोठी मोठी, तुकाराम महाराज, आणखीन जे आपले संत होऊन गेले, एकनाथ महाराज, तर एवढ्या एवढ्या कल्चरली रिच राज्यात आपला जन्म झालेला आहे. आपल्याकडे काय कमी आहे की आपण उगाचच स्वतः एक कॉम्प्लेक्स बाळगतो किंवा उगाचच आपण एकमेकांबरोबर भांडतो आणि राजकारण करतो. ते एक खूप चांगला संदेश आहे की एकत्र येऊन एक समाज म्हणून आपली प्रगती झाली पाहिजे. आणि हे हा माणूस सांगतो कारण त्याच्याकडे तो आउटसाइडर्स पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, त्याच्याकडे एक वेगळा दृष्टिकोन आहे, कारण तो बायस नाही, तो कुठल्याही राजकारणाच्या अँगलनी बघत नाही, तो एक आउटसाइडर म्हणून पाहतोय की अरे यांच्यात एवढे गुण आहेत, मग हे काय आपापसात भांडतात, मग हे का कॉम्प्लेक्स बाळगतात, का हे म्हणतात की बिझनेस करणं आमचं काम नाही, ते तर गुजराती मारवाड्यांचंच काम आहे. आणि बिझनेस करायला काय, तुम्ही बिझनेस करा, तुम्ही मेहनत करा, तुम्ही यशस्वी व्हाल, असं तुम्ही का जाहीरपणे म्हणता की मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही? ही मेन गोष्ट आहे फिल्ममध्ये, म्हणून श्रीयुत नॉन महाराष्ट्र.
अजून एक गोष्ट मी ऍड करेन की श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन या शब्दाचा जो अर्थ आहे त्याचा पण तुम्ही समजून घ्या की समजा एक मराठी माणूस असेल, तो जर दुसऱ्या मराठी माणसाला एक समाज म्हणून जर आपण साथ देत नसू तर मग तो महाराष्ट्रीयन खरंच तेवढा आहे का? म्हणजे श्रीयुत तो त्याच्यामध्ये आणि एका नॉन महाराष्ट्रीयन मध्ये फारसा तेवढा फरक राहत नाही जर तो महाराष्ट्रीयन असून पण स्वतःच्या समाजाला मदत नाही करत, तर त्याच्यामुळे पण श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयनचा ते एक अर्थ आहे. आता फारसा वेळ न घेता मी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला टीजर ट्रेलर दाखवतो आणि गाणी ऐकवतो. पुन्हा मी क्षमा मागतो की काही तांत्रिक अडचणींमुळे आम्हाला.